नमस्कार मित्रांनो, Ladki Bahin योजनेअंतर्गत सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही वाट बघत होता तो म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची. तर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातला GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. काय महत्त्वपूर्ण GRमध्ये सांगण्यात आले आहे ते आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा 9 सप्टेंबर 2025चा GR आहे. काय महत्त्वपूर्ण माहिती सांगितली ते समजून घ्या. इथे मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेकरता जो निधी आहे तो 3960 कोटी इतका निधी मंजूर आहे आणि 7/4/2025 रोजीचे काही परिपत्रक आहे, त्यानुसार माझी ladki bahin या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जो निधी आहे तो म्हणजे 344 कोटी इतका निधी लागणार आहे आणि तो निधी इथे वितरित करण्यात मान्यता दिलेली आहे. या GRमध्ये सगळ्यात महत्त्वाची माहिती सांगण्यात आली आहे ती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना असेल, या अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी ladki bahin या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही, याबाबतची दक्षता घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला संजय गांधीचे पैसे, श्रावणबाळा योजनेचे पैसे, निवृत्ती वेतन या योजनेचे पैसे मिळत असतील तर त्यांना मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा लाभ मिळणार नाही, त्यांना यातून वगळण्यात आलेले आहे. आणि यासाठीच हा महत्त्वपूर्ण GR आहे जो ऑगस्ट महिन्याचा निधी वितरित करण्यात आला आहे. आता हप्ता कधी मिळणार? भरपूर लाडक्या बहिणी विचारतात ऑगस्टचा हप्ता किती दिवसात मिळेल. तर मित्रांनो, GR येतो तेव्हा GR आल्यानंतर एक आठवड्यामध्ये म्हणजेच पुढच्या 7 ते 8 दिवसांमध्ये तुमच्या खात्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. जशी तारीख मिळेल तसा आपल्या ट्रू अपडेट मराठी चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या सर्व बहिणींना शेअर करा. धन्यवाद.